नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे चार मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर, आवक आले तीन हजार चौदा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे एक्कावन्न, कमाल दर आहे सात हजार एकशे सदोतीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवक आले तीन हजार सहाशे चोपन्न क्विंटल, किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार एकशे शहात्तर, सर्वसाधारण दर आहे सात हजार त्रेसष्ट रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे जालना, आवक आले बाराशे सात क्विंटल, किमान दर आहे सहा हजार चारशे, कमाल दर आहे सात हजार एकशे सत्तावीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आलेले पंधराशे तेरा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार तीस, कमाल दर आहे सात हजार तीनशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. जात आहे लाल तूर.